राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी, मुख्यमंत्री लवकरच करणार घोषणा, मंत्री संजय राठोड यांचे मोठे विधान. राज्यातील शेतकऱ्यांकडून वारंवार कर्जमाफीची मागणी केली जात आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः कर्जमाफीविषयीची घोषणा करणार असल्याची माहिती त्यांनी सांगितले. राज्याला मुसळधार पावसासाठी पुढील चोवीस तास रेड अलर्ट, कोकण किनारपट्टीवर उंच लाटाचा इशारा. राज्यात पुढील चोवीस तासासाठी मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यासह पुणे, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आला असून पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, विशेष अधिवेशन बोलवा, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करावी. राज्यात अनेक ठिकाणी सुरू झालेल्या पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आता अनेकांकडून करण्यात येत आहे. बैलपोळ्यासाठी बाजारपेठ सजली, मात्र सजावट साहित्य पंधरा ते वीस टक्क्यांनी महागले. सर्जाराजा बैलपोळ्यावर यावर्षी महागाईचे सावट आहे, परंतु समाधानकारक पाऊस पडल्यामुळे बैलपोळ्यासाठी शेतकऱ्यांच्या उत्साहात जराही कमतरता आलेली दिसून येत नाही. शेतकऱ्यावर चीनी संकट, रोखला खताचा पुरवठा. चीन देशाने केवळ महत्त्वाच्या खनिजावरील निर्यात कमी केली नाही, तर भारतात जाणाऱ्या खताचा पुरवठा देखील मोठ्या प्रमाणावर कमी केला आहे. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यापुढे खताच्या तुटवड्याचे संकट उभे झाले आहे. राज्यासाठी यंदा सूक्ष्म सिंचनासाठी पाचशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर. राज्यात प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले असून त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे दहा कोटीचे वाटप करण्यात आले आहे. शेतीची तब्येत आता गावातच तपासा. जिल्ह्यात पंधरा ग्रामस्तरीय प्रयोगशाळा. सुपीकतेविषयी शेतकऱ्यांना मिळेल माहिती, उत्पादनात करू शकतील सुधारणा. आता प्रत्येक जिल्ह्यातील ग्रामीण स्तरावर मृदा म्हणजेच माती तपासणी केंद्र सुरू करण्यात येणार असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. घरात नवीन पाहुणा येणार, मातृवंदनासाठी पाच हजार रुपये देणार. गर्भवती मातासाठी केंद्र शासनाची प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबविण्यात येणार असून त्या अंतर्गत गरोदर महिलांना पहिल्या अपत्यासाठी सरकारकडून पाच हजार रुपये देण्यात येणार आहे.
आंदोलक शेतकऱ्याला पोलिसांनी लाथा मारल्यामुळे राज्यभर संताप व्यक्त होत आहे. जालन्यामधील विभागीय पोलीस अधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी एका आंदोलक शेतकऱ्याला सिनेस्टाईल पद्धतीने लाथाबुक्क्या मारल्या असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसून येत आहे. मराठवाड्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, लाखो हेक्टरवरील पिकांचे नुकसान, सहा जणांचा मृत्यू. नांदेडमध्ये पाच जण बेपत्ता तर दोनशे जण पाण्यामध्ये अडकले. मोबाईल फोन, कॅम्प्युटर होणार स्वस्त. केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी जीएसटी सुधारणा करण्याचा संकल्प केला असून ज्या वस्तूवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागते त्या वस्तूवर आता बारा टक्के जीएसटी लागणार आहे. त्यामुळे बरेच वस्तू याद्वारे स्वस्त होणार आहे. नांदेड जिल्ह्याबरोबरच आता सर्व पात्र जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहेत. ग्रामीण भागातील प्रत्येक घरांना आता प्रॉपर्टी कार्ड, महसूल मंत्री बावनकुळे यांची घोषणा. संपत्ती आणि मालकी वाद मिटवण्यासाठी ग्रामीण भागातील प्रत्येक घराचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून येत्या दोन वर्षात प्रॉपर्टी कार्ड दिले जातील अशी माहिती त्यांनी दिली.